उडीद वडे करण्यासाठी आपण उडदाची डाळ ही रात्रभर भिजत ठेवलेली होती. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून मिक्सरला वाटून घेणार आहोत. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. जर गरज पडली तर 2 चमचे पाणी टाकू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला घट्टसर वाटलेली डाळ हवी आहे, जेणेकरून आपले वडे व्यवस्थित वळले जातात. त्या सर्व डाळ वाटून झाली की आपण त्याच्यामध्ये मीठ आणि चिरलेली कोथिंबीर टाकून हे पिठात मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण 1 तासासाठी हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. 1 तासाने आपण हे पीठ चमच्याने हे पीठ एकाच डायरेक्शनला हलवून एकदम फ्लफी करणार आहोत, जेणेकरून आपण केलेले उडीद वडे हे टम्म फुगतील आणि फ्लफी होतील. आता वाटीत पाणी घेऊन आपण त्याच्यावर पाण्यामध्ये हात ओला करून घेणार आहोत आणि हे उडीद वडे आपण हातावर वळवून घेणार आहोत. गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता आपण हे उडीद वडे तेलात सोडून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व वडे करून घेणार आहोत. ह्याच्यातलीच उडीद वडे करण्याची दुसरी एक पद्धत आहे, जी आपण ज्यूसच्या चाळणीवर करणार आहोत. ज्यूसची चाळण घेऊन त्याच्यावर आपण पाण्याचा ओला हात लावून घेणार आहोत. त्यानंतर आपण ह्याच्यावर उडदाचं पीठ घेऊन हात ओला करून वड्यांना आकार देणार आहोत आणि हे वडे आपण गरम तेलात सोडणार आहोत. अजून एक वडा करून दाखवते. अशाच पद्धतीने सर्व वडे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपण केलेले वडे हे किती टम्म फुगलेले आहेत आणि फ्लफी झालेले आहेत. गोल्डन कलर आला की आपण हे वडे काढून घेऊया. अशा पद्धतीने आपले उडीद वडे तयार चटणीबरोबर आपण.